अनगिनत बलिदान, त्याग और तपस्या के बाद हमारे प्रभु राम आ गए हैं।
हर श्रद्धा वालकर का, हर उस बच्ची का जिसका शादी के बाद में अपने घर से कम्युनिकेशन टूट चुका है, सरकार की जिम्मेदारी, हमारे महिला बाल विभाग की जिम्मेदारी है कि केवल कम्युनिकेशन एस्टेब्लिश करने के लिए हम जो कुछ प्रयत्न करते हैं।
आणि मी विशेष अभिनंदन करेन मंगल प्रभात लोढाजी, जे आपले या विभागाचे मंत्री आहेत, की त्यांनी मंत्रिपदाचा कार्यभार घेतल्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणात या स्किल डेव्हलपमेंट विभागामध्ये परिवर्तन केलं.
ही आपली mumbai ही कोणाच्या बापाची नाहीये. mumbai ही फक्त आणि फक्त आपण सर्व हिंदूंची आहे.
mumbai तल्या सगळ्या सरकारी जमिनींवरची अतिक्रमणं हटवण्यात येतील अशी घोषणा mumbai चे पालकमंत्री Mangal Prabhat Lodha यांनी केली आहे.
तक्रार दिल्यावरती तक्रार घेतली का पोलिसांनी?
त्याची तक्रार नाही घेतली यांनी आमची.
आम्ही दक्षिण mumbai ने मालवणी होऊ देणार नाही. आदिवासी मूल धर्म सुरक्षासाठी जे काही केलं पाहिजे, आदिवासी धर्मासाठी काय काही केलं पाहिजे, ते पण सरकारची जिम्मेदारी आहे. तो त्यासाठी
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले पुन्हा पुनर्जीवित या ठिकाणी या खेळांना उजाळा देण्यासाठी पण लोढाजी आपल्या विभागाच्या माध्यमातून आपण दिलेली आहे.
बोलेंगे, जोर से बोलेंगे और आपको सुनना पड़ेगा.
विजापूरवरून निघाल्यानंतर अफजल खान maharashtra मध्ये येतो, वाई मार्गे येतो. कशाला? आमच्या शिवछत्रपतींना मारण्यासाठी म्हणून येतो. त्याची एवढीशी असलेली एक कबर आज प्रतापगडाच्या पायथ्याशी जाऊन बघून या तुम्ही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढल्याचा पुतळा बसवला जाईल. यासाठी पर्यटन खात्यानं प्रस्ताव मागवल्याची माहिती पर्यटन मंत्री Mangal Prabhat Lodha यांनी दिली आहे.